तुम्हाला भेटला का मुजावर? तो महत्त्वाचा आहे ना, त्याला स्टेटमेंट घ्यावं लागेल. तो आला होता तर आतापर्यंत होता ना तो, त्याला मी बोलून घेतो, थांबा.
तर काय सांगाल, काय घटना आहे आणि आपण आता काय केसचं स्टेटस आहे?
मी पोलीस निरीक्षक शकील शेख, पोलीस स्टेशन धाराशिव शहर. काल दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी साधारण रात्री 10:15 वाजण्याच्या सुमारास एक घटना घडलेली आहे, ज्याच्यामध्ये आरोपी अक्रम नावाचा आहे, त्यांनी परवेज बेग आहे त्याला त्यांनी स्टॅपिंग करून मारलं आणि तो त्या ठिकाणी जखमी अवस्थेत होता. त्याचं ब्लडिंग खूप झालं आणि त्याच्यामध्ये त्याला सरकारी दवाखान्यात ॲडमिट झालं. त्याच्यावर उपचार चालू असताना तो रात्री मयत झालेला आहे. आम्ही या अनुषंगाने आम्हाला माहिती मिळाली, आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. त्या ठिकाणी परिस्थितीजन्य पुरावे वगैरे आम्ही हस्तगत केले. त्याच्यानंतर आम्ही आरोपी मारहाण करून तो फरार झालेला होता. त्याच्यानंतर आम्ही आरोपीच्या मागावर होतो. तो रात्रभर पळालेला होता. मग आम्ही त्याचं लोकेशन वगैरे काढून त्याला आज आम्ही सकाळी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मैताला त्यांनी मारण्याचं कारण असं आहे की परवेज जो मयत आहे आणि हिलाल आणि एक गोरे तिघेजण जे आहे ते एकत्र बसलेले होते. तेव्हा <clears throat> त्यांच्यासोबत साजिद मुजावर पण होता. तर अक्रम याचा कॉल साजिद मुजावरला येतो आणि त्या ठिकाणी साजिद त्याला बोलणं चालू असते त्यांचं. तर तेवढ्यामध्ये परवेजनी त्याला विचारलं की तुम्ही मध्येच का डिस्टर्ब करतो, मग त्याचा फोन घेऊन त्याला बोललं काय, ते दोघांमध्ये बाचाबाची झाली फोनवरून, साजिद आणि परवेज आणि याच्यामध्ये मयत आणि आरोपीमध्ये. मग त्यानंतर काही वेळाने मग म्हणजे एक दोन तासांनी परत त्यांच्यामध्ये एका ते गल्लीमध्ये आजूबाजूलाच राहतात, म्हणजे खाजानगर भागामध्ये ते आले एकत्र, पण परत त्यांचे आपसामध्ये भांडणं झाले. मग त्यांनी <clears throat> या दोघांच्या भांडणाच्या याच्यामध्ये तो परवेज जो आहे मयत त्याच्यामध्ये समोर होता, तर त्यांनी त्याच्यावर स्टॅपिंग केलं, म्हणजे चाकूनी मारलं आणि त्याचं खूप ब्लडिंग झालं. त्या ठिकाणी ॲटोमध्ये काही लोकांनी तिथल्या स्थानिकच्या मदत करून त्याला दवाखान्यामध्ये घेऊन गेले. त्या ठिकाणी तो मग डॉक्टरने त्याला रात्री साधारण 11:30 वाजण्याच्या सुमारास त्याला मयत डिक्लेअर केलं. त्या अनुषंगाने आम्ही आरोपीचा शोध रात्री लावून रात्री 12 तासाच्या आत आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक केलेली आहे आणि तपास चालू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचे पोलीस अधीक्षक साहेब श्री संजय जाधव साहेब आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक, ॲडिशनल पोलीस अधीक्षक साहेब आणि DYSP साहेब राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे आणि आरोपीला विचारपूस करून आम्ही पुढील तपास करीत आहोत.
किती जणांची टीम होती तपासामध्ये आणि काय सांगाल?
आमची पूर्ण टीम कामाला लागली होती. 3 API, ज्याच्यामध्ये 3 API, 2 PSI आणि साधारणपणे 25 कर्मचारी आम्ही पूर्ण तपासामध्ये हे करून त्याला शिताफीने अटक केली. त्याच्या आरोपीच्या लोकेशनवर जाऊन आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक केलेली आहे 12 तासाच्या.
कोणती?
कैसे आएगा?
नहीं, आपला.